पोचलाय. जीवाने गाडी लावलेली आहे त्या ठिकाणापासून तो बरंच चालत गेलाय पुढे आणि तिथून त्याने आता त्या दीपकची गाडी पाहिल्यावर तो आतमध्ये घुसून आता दीपक बरोबर फायरिंग चालू आहे त्यांची. दोघे एकमेकांबरोबर फाईट करताय आणि मग आता इथे मात्र दीपक आणि सँडी दोघांची इतकी ताकद होती की त्यांनी जीवाला खाली पाडलंय. जीवाच्या डोक्याला पण त्यांनी मारले आणि त्यामुळे नंदिनी खूप घाबरली आहे, कारण नंदिनी जीवाचा आकांत करत जीवा नावाने ओरडत असते की जीवा प्लीज मला वाचव, मला यांच्या तावडीमधून सोडव. आणि जीवाने पूर्ण प्रयत्न लावून आता दीपक आणि सँडीवरती सुद्धा हल्ला करायला सुरुवात केलेली असते. मात्र दोघांपुढे जीवा हा कमी पडतो आणि त्याला खाली पाडल्यामुळे तो बेशुद्ध होतो. आता नंदिनी खूप घाबरते. इकडे दुसरीकडे आता नंदिनीचे आईबाबा लग्नाच्या विधीसाठी काव्याला तयार करून आणत असतात, पण त्याच वेळेला पार्थ आता नंदिनीच्या आईबाबांना परमिशन मागत असतो की मला एकदा फक्त काव्याबरोबर बोलायची संधी द्याल का? तेव्हा आता खूप विचार केल्यानंतर नंदिनीचे आईबाबा तयार होतात आणि मग आता त्यां पार्थ आणि काव्याला बोलण्यासाठी नंदिनीचे आईबाबा बाहेर जातात. तेव्हा आता पार्थ हा काव्यासमोर बसतो आणि तिला म्हणत असतो की हे बघा, मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा तुम्ही पण माझ्यासारखंच बळजबरी केल्यामुळे लग्नाला तयार झालात का? तुमच्यावरती पण ही गोष्ट लादली गेली आहे का? तर काव्य रडत असते, ती काहीच बोलत नसते. तेव्हा जीवा जीवा म्हणतो की मी समजू शकते, पण प्लीज तुम्ही रडू नका. तेव्हा आता काव्य अचानक अशी रडायला लागते आणि म्हणते की सॉरी, खरंच माझी ताई पळून गेली आणि म्हणून ह्या गोष्टीला आपल्याला फेस करावं लागते, त्याबद्दल खरंच मी तुम्हाला सॉरी म्हणेल की आमचं खूप चुकलं आहे, आमच्याकडून चूक आहे, तुम्हाला काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही आहे आणि त्यामुळेच हा विवाह होतो आहे. तेव्हा पार्थ म्हणतो की पण मला हे जाणून घ्यायचं आहे की तुम्ही खरोखर ह्या लग्नाला तयार आहात ना, म्हणजे तुमच्या मनात कोणी दुसरं नाही आहे ना, तुम्हाला माझ्याशी लग्न करायला आवडेल का? तेव्हा आता काव्य काहीच म्हणत नसते, कारण ती पार्थमध्ये जीवाला पाहत असते. मग त्या दोघांनी आतापर्यंत भेटलेले एक एक क्षण तिला आठवत असतात आणि तिला खूप रडू येत असतं. आता त्यांनी हा सीन खूप हळूहळू दाखवला आहे प्रेक्षकांना, कारण जीवा इकडे वाट पाहतो तिच्या उत्तराची, पण ती पूर्णपणे आता जीवा आणि काव्या दोघांचे जे काही भेटणं, बोलणं, त्यांचं बाहेर फिरणं वगैरे सगळं ती मिस करते आणि डोळ्यासमोर तिचे चित्र उभं राहिले की जीवा नेहमी काव्याला भेटल्यावरती असं म्हणायचा की आपलं लग्न व्हायला पाहिजे आणि जर आपलं लग्न नाही झालं तर काव्या त्याला म्हणायची की मग तो आपला शेवटचा दिवस असेल माझा, कारण मी तुझ्याशिवाय नाही जगू शकणार, मला फक्त तुझ्याशी लग्न करायचं आहे. तसं जर नाही ना झालं मग त्याच दिवशी मी मरून पण जाईल. हां, इतकं सिरियस ते दोघंजणं होते आणि अचानक आज जीवाला सोडून तिला पार्थबरोबर लग्न करावं लागतंय आणि त्यामुळेच ती खूप अशी खूप तिच्यावर प्रेशर आणलं गेलं आहे, पण तिला इथे बोलायचं काहीच नाही आहे. तेव्हा जीवा पार्थ मात्र वाट पाहतो की बोला ना, तुम्हाला काही बोलायचं आहे का, तुम्ही काय इतक्या रडताय, तुमच्या मनात कोणी दुसरं आहे का, मला सांगून द्या, मग मी नक्कीच प्रयत्न करेल तुम्हाला ह्या गोष्टींमधून सोडण्यासाठी. पण काव्या म्हणते की तसं काही नाही आहे.
फक्त मला टेन्शन माझ्या ताईचं आलं आहे की तिला आपण शोधलंही नाही आहे. तिला एक संधी तरी दिली असती ना शोधण्याची, तरी काहीतरी न्यायनिवाडा झाला असता. पण मी काय म्हणते, हे लग्न तर आपण करूयात, पण मला सगळ्यांपासून खूप दूर जायचं, आपण इथून निघून जाऊया, मला परत यांच्यामध्ये नाही राहायचं आहे. आता जीवा तरी ह्या गोष्टीला आता ॲक्सेप्ट करत तिचा आता हात म्हणजे तो त्याचा हात पुढे करतो आणि मग लगेच काव्यासुद्धा अशी एकदम मजबुरीने हळूहळू त्याच्या हातावर हात ठेवत असते आणि खूप रडत असते. तेव्हा आता जीवाचं बोलून झाल्यावरती, सॉरी पार्थचं, मग काव्या म्हणते की ठीक आहे, मी लग्न करायला तयार आहे. तर दुसरीकडे आता जीवा बेशुद्ध आहे आणि नंदिनी त्याला उठवण्याचा खूप प्रयत्न करते, पण त्याला शुद्धच येत नाही आहे. तेव्हा आता दीपक आणि सँडी हे दोघंही आता पुन्हा नंदिनीला पकडून ठेवतात आणि म्हणतात की तू कुठे पळून जाणार आहेस इथून. तेव्हा नंदिनी म्हणते की हे बघ दीपक, मला तू नाही आवडत, मला माझं फक्त पार्थवरती प्रेम आहे आणि माझंच त्याच्याबरोबर लग्न होणार होतं, तू का मला बळजबरी करत आहेस? असं बळजबरीने प्रेम होत नसतं, असं लग्न करून तुला काय मिळणार आहे मला सांग ना, का माझ्यावर जबरदस्ती करतोय? तेव्हा दीपक म्हणतो की समोरचा ऐकत नसला ना की त्याला जबरदस्तीच करावी लागते आणि माझं तुझ्यावर आहे ना पण प्रेम, मला तू हवी आहेस ना, त्यामुळे मी हे सगळं करतोय. पण नंदिनी म्हणते माझ्या मनात तुझ्याबद्दल काहीच नाही दीपक, सोड मला इथून, मी तुझ्याबरोबर लग्न करणार नाही आहे, समजलं ना, मला प्लीज इथून जाऊ दे, मी तुझ्या पाया पडते. पण तरीसुद्धा दीपकला तिची काहीच दया येत नसते. तो म्हणतो की तू किती रड इथून ओरड, पण तुला इथून कोणी सोडणार नाही आहे, आज तुझं आणि माझं लग्न होणारच आहे. तेव्हा आता खिशामध्ये मंगळसूत्र ठेवलेलं असतं, त्याने ते काढलंय आणि आता तो म्हणतो की नंदिनी आता आपलं इथेच लग्न होणार आहे. तेव्हा आता नंदिनी खूप घाबरते आणि जीवाला म्हणते की प्लीज जीवा मला वाचव, हा दीपक माझ्याबरोबर लग्न करतोय, अरे मला माझा पार्थ हवाय. आता फायनली दीप जीवाला ती हाक पोहोचली आणि तो उठतोय. आता तो उठल्यानंतर तो लगेच आता धावतच जीवा दी जीवा हा दीपकवर लगेच आता मारायला सुरुवात करतो आणि नंदिनी कुठेतरी आता तिला थोडंसं बरं वाटतं की माझ्या बाजूने कोणीतरी आहे. तेव्हा आता ते मंगळसूत्र तो बाजूला करत जीवा हा धडाधड दोघांच्याही वाजवतो कानाखाली आणि त्यांनाही खाली पाडतो. आता मात्र जीवाला चांगलंच बळ आलंय, त्या दोघांनाही तो मारतोय जोराजोरात आणि दीपकला पण त्याने खाली पाडलंय आणि सँडी तर घाबरून तिथून पळालाय, पण दी दीपकला त्याने खूप खूप मारलंय आणि फार रक्त काढून ठेवलंय त्याचं. तेव्हा आता दीपकही घाबरतो आणि जीवा आता म्हणतो की वहिनी तुम्ही सुटलात, आता आपल्याला इथून निघायला पाहिजे, कारण तिकडे दादाच्या लग्नाचा मुहूर्त टळला तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि आपण लवकरात लवकर तिथे पोहोचायला पाहिजे. असं म्हटल्याबरोबर आता लगेच जीवा हा नंदिनीला गाडीमध्ये बसायला सांगतो आणि ते दोघंही आता इकडे लग्न मंडपामध्येच येणार असतात. तर दुसरीकडे आता काव्या ही हॉलमध्ये येते आणि जीवासुद्धा आलेला असतो. तेव्हा त्या दोघांना स्टेजवर बसवलं जातं आणि स्टेजवरती त्यांचा जो काही विधी असतो तो सुरुवात होते विधी व्हायला. तेव्हा आता काव्याच्या समोर पूर्ण वेळ जीवाचं स्वप्न असतं की मी जीवाला प्रॉमिस केलं होतं की मी तुला सोडून दुसऱ्या कोणत्याच मुलाचा विचार करणार नाही, पण आज माझी मजबुरी झाली की मी तुझा विचार सोडून तुझ्याच भावाबरोबर लग्न करते, म्हणजे मी देशमुखांची सून होणार आहे, फक्त तू तुझी बायको न बनता तुझ्या भावाची बायको बनून. मला ना खूप गिल्टी फील होतंय, पुढे आपण कसं मॅनेज करणार आहोत ही गोष्ट.
तेव्हा आता विधी सुरू असतात. तिकडे पार्थच्या डोळ्यासमोर सुद्धा नंदिनी येत असते की नंदिनी त्याला कशा प्रकारे भेटल्यावर काय काय बोलायची, तिचं किती पारदर्शक मन होतं आणि अचानक तिचा तो व्हिडिओ, हे काय आहे? मी नंदिनीवर विश्वासच नाही ठेवू शकत की तिने त्या व्हिडिओमध्ये स्वतःच बोललेलं आहे. माझा अजूनही त्या व्हिडिओवर विश्वास नाही आहे, पण सगळ्यांनी विश्वास ठेवला आहे आणि माझी मजबुरी आहे की मला ही गोष्ट लादल्या गेली की मी काव्याबरोबर लग्न करावं, पण पुढे काय? माझी नंदिनी जर आत्ता आली तर मला उठून तिच्याबरोबर लग्न करता येईल का? हे लग्न कोणी थांबवेल का? अशा बऱ्याच गोष्टी एकदम दडपण आलेलं असतं मनासमोर की आता ह्या क्षणाला जर नंदिनी आली आणि तिने मला असं लग्न करताना पाहिलं काव्याबरोबर तर त्यांची काय अवस्था होईल? सेम आता काव्याच्या पण मनात तेच येत असतं की ह्या वेळेला जर माझा जीवा आला असता ना तर मी लगेच उठून त्याच्याकडे गेली असती आणि त्यालाच काय ते करायला लावलं असतं, पण तसं होतच नाही आहे. ते दोघे आता मनापासून वाट पाहताय की नंदिनी आणि जीवा लवकरच येतील आणि म्हणून आता इकडे सगळेजण आता यशवंत आणि ते गावकरी खूप खुश होतात, कारण त्यांच्या इच्छेनुसारच सगळं काही होत असतं. गावाच्या ज्या काही रूढी परंपरा आहे त्यामध्ये आता देशमुख आणि मोहिते परिवाराने स्वतःला नमवून त्या गोष्टींना होकार दिलेला असतो, त्यामुळे गावकरी खूप खुश होतात. तर आता त्या दोघांचाही विधी चालू होत असतो. तर इकडे आता नंदिनी आणि जीवा दोघंही गाडीमध्ये बसून गाडी खूप जोराच्या वेगावरतीच आता घराच्या दिशेने निघालेली असते आणि त्याच वेळेला आता इकडे यांचा विधी पूर्ण होतो न पार्थ आणि काव्याचा. तेव्हा गुरुजी म्हणतात की आता उभं राहून तुम्हाला आता सात फेरे घ्यायचे आहेत. इकडे आता सात फेरेही होऊन जातात, तरीसुद्धा नंदिनी आणि जीवा काही पोहोचलेले नसतात. त्यानंतर आता मंगळसूत्र घालण्याची वेळ येते, तर दोघांना पुन्हा आता सात फेरे झाल्यावरती खाली बसवलं जातं. होम हवनसुद्धा होत आले तरीसुद्धा नंदिनी आलेली नाही आहे प्रेक्षकांनो. ते दोघंही बराच लांब त्या दीपकने नंदिनीला घेऊन गेल्यामुळे खूप वेळ जातोय त्यांचा. पण आता सगळ्यांच्या समवेत त्या दोघंही आता विवाह पार पडलाय आणि आता फक्त त्या दोघांना शेवटचे क्षण राहिलेले असतानाच नंदिनी आणि जीवा तिथे पोहोचलेत. तेव्हा ते आतमध्ये धावतच येत असताना नंदिनीचा चुकून पायाचा अडखळतो आणि ती खाली पडते. पुन्हा जीवा तिला हात देतो आणि उठवतो. पुन्हा ते दोघंजण आतमध्ये पळू लागतात. फायनली आता नंदिनी त्या हॉलमध्ये आली आहे आणि समोरचं दृश्य पाहून तिला मोठा धक्काच बसला आहे की हे काय होतंय समोर. ती अचानक एकदम हँग झाली आहे. तिच्या मागोमाग आता जीवाही तिथे येतो, त्यालाही धक्का बसलाय कारण पार्थ बरोबर काव्याचं लग्न. ते दोघे एकमेकांकडे पाहते आणि सगळ्यांचं आता लक्ष जाते की नंदिनी आणि जीवा आले, त्यामुळे सगळेजण उठून उभे राहिलेले आहेत. तर प्रेक्षकांनो, आज असं वाटलं होतं की आज काहीतरी वेगळं दाखवतील, कारण चार ते पाच दिवसांपासून एकच प्रोमो आपण पाहतोय, पण काही वेगळं होतच नाही आहे. नुसतंच आपलं एपिसोड लांबवायचे कामं चाललेले आहेत. तर आज पण त्यांनी इथे स्टॉप घेतला आणि हा एपिसोड इथे संपवला, पुढे काहीच दाखवलं नाही त्यांनी. आज हे तरी दाखवायला लागत होतं की नंदिनी काही रिॲक्शन घेते ह्या गोष्टींवरती, लग्न थांबवते का, की न पार्थला ती आवाज देऊन काहीतरी म्हणत असेल किंवा जीवा तरी काव्याला काहीतरी म्हणेल किंवा ते गावकरी घरातले काहीतरी म्हणतील, पण तसं काहीच त्यांनी दाखवलं नाही आहे प्रेक्षकांनो आज.
तर आपल्याला उद्याच आता मोठा धमाका पाहायला मिळणार आहे, कारण नंदिनी आणि जीवा तिथे पोहोचले तेव्हा आता हे दोघंजणं काहीतरी रिॲक्शन तर घेतीलच. एकतर लग्न थांबवतील किंवा त्या गावकऱ्यांशी चर्चा करून ते लग्न मोडूनही टाकतील किंवा काय होईल तर आपण पाहणारच आहोत. पण असं होणार नाही प्रेक्षकांनो, कारण पार्थला काव्य हीच पत्नी म्हणून दाखवली आहे. त्यामुळे आता असंच बघायला मिळेल की नंदिनी खूप रिक्वेस्ट करेल तरीसुद्धा ते गावकरी तिला म्हणतील की तू पळून गेली होतीस, तिला ब्लेम करतील की तू तो व्हिडिओ पाठवला होता आणि त्या व्हिडिओचं सत्य पण नंदिनी समोर आल्यावर तिलाही मोठा धक्काच बसणार आहे प्रेक्षकांनो. तर आता जीवा आणि काव्याचं काय ते तर आपण उद्याच पाहणार आहोत. तर हा भाग इथे संपलेला आहे. पुढील भागामध्ये आता नंदिनी आणि जीवा हे लग्न थांबवणार का हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. पाहत रहा लग्नानंतर होईलच प्रेम. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायचे असतील तर प्लीज कमेंट करायला विसरू नका. मला कमेंट करून मेन्शन करा की तुम्हाला अजून कोणत्या मालिकांचे रिव्ह्यू ह्या चॅनलवर पाहायला आवडतील. तर पाहत रहा लग्नानंतर होईलच प्रेम आणि swarg marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.